ए सोमा, अरे अजून काय शेणा गाणीच काम चाललंय काय?
अरे काय करायचं बाबा, आता एकटा आहे म्हटल्यानंतर काय करणार? आता काय तरण्या पोरावाने आपल्याला होतंय की येरवाळे उठून करायला.
बरं आवर आवर लवकर, आपल्याला जायचंय कांदा पसराय रानात.
कांदा पसरा जाते मग जाऊया की दम, मग हात धुतो दम.
हा.
मग जाऊया जाऊया, चल आधी शर्ट तर घालतो. चला ये कांदा पसर.
अरे तू आणि कशाला यायला लागलायस? जा माकडा घराकडे जा.
नाही, मी येणार आहे.
बर बर चल बाबा, काय तरी डोसक्याला ताप. यंदा कांदा तर मांदा पिकलाय बघ, पण आता दर लागतो का नाही काय माहित.
अरे लागेल की, तर आल्यावर द्या सर आपण.
अरे तू म्हणतोयस ते खरं आहे, पण आता दर लागूस तर कांदा खालनं सडायला लागलाय, त्याला आता काय करायचं?
थांबा थांबा थांबा,
काय गोंडानो, आज आडवा आलाय मुंगसागत.
दादा जरा काम होतं हो तुमच्याकडे,
माझ्याकडे काय काम काढलं आज? आणि
हिम्मतला काय तर म्हटला वाटतं परवा,
म्हंटलो मग
त्याला काय बोलू नका. ते परवा तुम्ही काय तर त्याला बोलला वाटतं.
बर
जरा करू दे की त्याला व्यायाम.
बंड्या, ती कोणाच्या रानात चालत आलीत रे?
कुणाच्या काय, आपल्याच रानात आल्यात.
हा लक्षात ठेवा, नाहीतर पाय मोडून गळ्यात अडकवीन. चला निघायत ना.
चल बाबा सोमा, ह्याच्या नादाला लागाय नको. ह्याच्या नादाला लागाय सापाच्या शेपटावर पाय दिल्यागत होईल. चल.
ए Mi पहिला मी पहिला.
अक्षा पहिला अक्षा.
अक्षरा.
अय अक्षा पप्पा.
ए मी गत भरून इथं. ए मी गत भरून इथं नका. गत भरून इथं. मी गत भरून इथं.
अक्षा दहाची गज भरलीस मी. काय लागायच्या हे सर तू भरलीस की लागायच्या? काय लागायच्या?
गत भर गत.
गज भर गज.
भरले की मी दाचे मला.
कधी भरलीस?
ए डबल भरायची असते.
डबल भर. तू भरून काढलास म्हणजे भरलीस. आता गावलास बघ तुला कसा निबर ठोका देत तू बघच नुसतं तू आता. काय लागायच्या तूच लांब गेलास मी.
ए खेळ ए.
हे खेळ.
त्याच्याकडे बघा.
हे लागायचं आम्हाला पण खेळ दे की.
हे नाही
तुम्ही लय
गट्ट्याला हात तर लावून दाखव.
तुम्हाला अजून एकदा म्हणते आम्हासनी खेळत घ्या.
जावा का बसताय का?
नाना त्यांनी गट्ट्यान खेळायला लागली पोर.
गट्ट्यांग घ्यायची ते थांबावलं चलाच.
मला जाऊन गत भरून इथं. अरे दे नाही बसत तुला. वीस तीसचा टोला.
चुम्मायची.
ए हिम्मत नाही आला पळा.
ए थांबा थांबा तसं थांबा.
आमच्या
आमच्या
आता आम्ही नेणार मी.
अरे इकडे या जरा तुमच्याशी बोलायचं आहे.
काय म्हणतात सांगणार आहे.
अरे गट्ट्या खेळण्यापेक्षा कबड्डी खेळा, खो खो खेळा, तालमीत जावा. अरे गट्ट्या खेळून तुमचं पोट भरेल का?
होय होय ना ना उद्यापासून आम्ही तालमीत जातो, खूप व्यायाम करतो.
आजपासून आम्ही गट्ट्या खेळणार नाही, फक्त कुस्ती.
आम्ही कबड्डी खेळणार नाही.
ही बघ कांद सडायला लागली ते, आता काय अवस्था झाली ह्याची बघ बरं.
का एवढं कांदलं का मात्र व्हायला लागले ती?
काय राहिले आता ह्याच्यात, पाक मात्रा व्हायला लागला, आता काय करायचं?
होईल का पाक खालनं कुजलायला का आता कांदा?
बरं असू दे आता, ह्यातलंच आपलं चांगलं चांगलं काढून आपलं हे करूया.
अरे त्या कांद्याला काय वाईस खर्च केला असेल का तो सांग मला. अरे जवळजवळ नेमतीला तुझं गेलं असतील येड्या पाच सहा हजार रुपये, पुन्हा तर आणायला लागण झाली, पुन्हा त्याला भांगलण आली, खातं झाली, औषध फवारणी, वाईस खर्च झाला का रे? हा, आणि आता तुला असं किती मिळून मिळायचं यात? हे कांदा लागलाय नासायला आणि कुजायला, काय करणार सांग बरं. आणि आता तू म्हणतोय दर नाही दर नाही, आता दरासाठी असं ठेवून त्याला आता काय करणार, काय कुजवून घालवायचं?
तूच बघ आता काय करायचं सांग बरं. माझं तर डोसकं पाक फिरायची बारी आली.
चांगलं चांगलं बघून आपलं काय असेल तेवढं नशिबात आपलं म्हणायचं, बुडलं ते बुडलंच, आता काय करायचं.
आता मी तर काय करू सांग बरं. मस्त ह्यात आता पैसा घातलाय, पण आता ही कसं तर निस्तारलंच पाहिजे.
पप्पा मी आंबा खायला जाऊ.
अरे तू ह्यासाठी इकडे आलायस बरं, तुला येऊ नको म्हणत होतो की रे. हा जा पार्टी जाण माघार लवकर ये.
ए चला रे आंबा तोडायला, चला खाऊया. आंबा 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 बघ आंबा. ए चला चला चला.
लांब लांब.
चला डायरेक्ट आंबा पडतोय. अरे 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 पडला नाही. ए घे. ए अजून एक आहे ती. अरे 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 I I I I. लगा आंबा लय बोंबाट होय लागायच्या.
होय चांगला आहे
कधी खाल्लं नाही तेवढं बोंबाट आहे का?
एकदम
कुठं
आता पप्पालाच नाव सांग. पप्पा पप्पा तोडली पोरं.
मी तर वैताग आहे नुसता, जाऊन बघून येतो तिकडं पोराने काय केलंय तिकडं.
ए ए ए अरे तुमच्या बाची काय खिरापत आहे रे का? तुमच्या बानं झाड लावलंय, आंब तोडून लागा खायला लागलाय जा.
अण्णा, अहो अण्णा, एवढा एकच आंबा खातो ना अण्णा, जातो लवकर घरला.
पुन्हा जर इथं दिसला जा तर पाय मोडून एक एकाच. ए अर्ध्या टक्कूचे या, तुला आंबा चावतोय का रे?
आता तिसरा आंबा सुरा.
ए आता बास कर, पोट फुटेल लागा. आता जावा घरला, पुन्हा इकडं आला जा तर बघा.
होय होय, अजून एक एक खातून जातो अण्णा.
अरे जाताय का नाही तुम्हाला?
अण्णा.